संयुक्त राष्ट्रसंघाच्या 80व्या महासभेत तेजस्वी सहभाग. 12व्या आंतरराष्ट्रीय युवा परिषदेत मराठमोळ्या श्री सचिन सोमनाथ मीरा चौधरी या मराठी युवकाचा जागतिक स्तरावर ठसा. 80व्या महासभेच्या पार्श्वभूमीवर न्यूयॉर्क शहरात सुरू असलेल्या 12व्या आंतरराष्ट्रीय युवा परिषदेत जगभरातील 189 देशातील युवक एकत्र आले असताना भारताच्या महाराष्ट्रातील सचिन चौधरी यांनी उद्घाटन सत्रात व्याख्याते म्हणून उल्लेखनीय सहभाग नोंदवला. या उद्घाटन समारंभात संयुक्त राष्ट्रसंघाच्या युवक व्यवहार कार्यालयाचं सहाय्यक महासचिव हे एकमेव पद आपल्या मराठवाड्याला मिळाले. उपस्थित जगभरातील 189 देशातील संपूर्ण फेलिपो पॉलियर व अन्य मान्यवर उपस्थित होते. CT India News साठी प्रतिनिधी विक्रम वानखेडे, छत्रपती Sambhajinagar.
My journey starts from a small village called Mahura in Maharashtra, India, and which right now is here in UN.
Summit of the Future आणि United Nation General Assembly 79, 69वी जी United nation general असेंब्लीचे त्याच्या पूर्वसंध्येला झालेली परिषद. तर मग मला तिथे IYCने संधी दिली. मी तिथे बोललो की मराठवाड्याचा सध्याची परिस्थिती काय आहे.
Coming through the region where farmer suicide is common, where electricity, basic facilities like quality education, we don't get it.
या सगळ्या ज्या अडचणी आहेत, या अडचणींवरती आम्ही कसं विचार करतो आहोत, या विषयावरती मी तिथे बोललो. माझं नाव सचिन सोमनाथ मीरा चौधरी. मी सध्या MGM ट्रस्टमध्ये MGM SDG action लॅबचा प्रोजेक्ट कॉर्डिनेटर आहे आणि त्याचबरोबर International Organization of Youth USA, जी सध्या अमेरिका स्थित आहे, तिथे मी असोसिएट व्हाईस प्रेसिडेंट म्हणून काम बघत आहे. माझा जन्म झाला मावरा या गावामध्ये. मावरा हे गाव तालुका जाफराबाद, जिल्हा जालनामध्ये आहे. मी पहिली ते दहावी गावातच शिकलो, जिल्हा परिषदेची शाळा. त्याच्याबरोबर मग 11वी 12वी मी तालुक्याच्या ठिकाणी शिकलो. पण मग मी ठरवलं की मी अझीम प्रेमजीला जाईल. अझीम प्रेमजी सोडलं, पण त्या दरम्यान एक चांगली गोष्ट घडली माझ्याबरोबर. आंतरराष्ट्रीय युवा परिषद, ज्याला इंटरनॅशनल युथ कॉन्फरन्स आपण म्हणतो, त्या काळाचं त्याचं नाव IYC होतं. तिथे मी अँबॅसेडर म्हणून रुजू झालो, मग माझं सिलेक्शन झालं. मग तिथून तो प्रवास सुरू झाला पॅरलली. आंतरराष्ट्रीय प्रवास तसा वेगवेगळ्या माध्यमातून सुरूच होता. कॉन्फरन्स अटेंड करणं असेल किंवा वेगवेगळ्या ठिकाणी जाणं असेल, या सगळ्या गोष्टी मी अटेंड केल्या.
आणि मग त्याच्या पुढे जाऊन मी बडवानी जिल्ह्यात प्रकल्प सहाय्यक म्हणून रुजू झालो. मग तिथे मी भिल, बारेला आणि भिलाला समुदाय या समुदायासाठी काम केलं. मग तिथे शिक्षण, आरोग्य, पब्लिक पॉलिसी आणि अजून वेगवेगळे जे काय अडचणी ही समुदाय फेस करतायत याच्यासाठी आपण कशा प्रकारे काम करू शकतो हे सगळं काम केलं. या सगळ्या गोष्टींचा फायदा मला फायनल झाला तो म्हणजे मी 18 सप्टेंबर 2024 रोजी संयुक्त राष्ट्रसंघाच्या मुख्यालयामध्ये भाषण केलं.
We also face issues of female foeticide. We also face issues of child marriages. So all these issues I have seen since my childhood. I have seen issues of dropout, access to quality education and all that. And then I decided if I want to go forward, I should take education.
तुम्ही काय काम करतात, SDGचं लोकलायझेशन कसं होतंय, म्हणजे तुम्ही जगभरात गप्पा मारतो आपण, मी हे केलं ते केलं, पण ग्रामीण भागात काय केलं, जिथे खरी गरज आहे तिथे काय केलं. मग आम्ही त्याचा मुद्दा मी तिथे मांडला की शाश्वत विकास ध्येय आम्ही ग्रामीण स्तरावरती कसे रुजवतो आहोत.